आमदार सुहास अण्णा कांदे व सौ अंजुमताई कांदे यांच्या माध्यमातून नांदगाव शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा व शिवसृष्टीचे लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या हस्ते शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता संपन्न होत आहे. स्वरसंगीताचा कार्यक्रम, फटाक्यांची आतिषबाजी, फुलांचा वर्षाव, सांस्कृतिक कलापथक. आपण सहपरिवार या प्रसंगी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
नांदगावमध्ये साकारते सर्वात मोठी, आशिया खंडातील सर्वात मोठी शिवसृष्टी आणि या कार्यक्रमाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी नांदगाव आणि पंचक्रोशीतील नागरिकांना आमंत्रण देण्यात आलंय. आत्ताच आपण ही जाहिरात बघितली, ती होती नांदगावमध्ये साकारत असलेलं आशिया खंडातील सर्वात मोठी शिवसृष्टी आणि शिवाजी महाराजांचा त्यामध्ये असणारा अश्वारूढ पुतळा याचा लोकार्पण सोहळा. नांदगाव मतदारसंघाचे आमदार सुहास कांदे यांच्या प्रयत्नातून ही शिवसृष्टी नांदगावमध्ये साकारते आणि त्याचं लोकार्पण होणार आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते. या लोकार्पण सोहळ्यानंतर नांदगावच्या कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा देखील होणार आहे. या अविस्मरणीय सोहळ्याची जोरदार तयारी सुरू झाली आहे. या लोकार्पण सोहळ्यासाठी पालकमंत्री दादा भुसे, ग्रामविकास व पंचायत राजमंत्री गिरीश महाजन, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. उद्या सकाळी मुख्यमंत्र्यांचं देखील नांदगावमध्ये शंभर जेसीबीद्वारे पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात येणार आहे. तसेच विविध ढोल पथक, वाद्य, कला पथक या शोभायात्रेत सहभागी होणार आहे. या सोहळ्यानंतर सुप्रसिद्ध गायक आणि दिग्दर्शक तथा संगीतकार अवधूत गुप्ते, सुप्रसिद्ध गायक स्वप्नील बोरवणकर, पार्श्वगायिका वैशाली सामंत यांचा स्वरसंगीत कार्यक्रम देखील सादर होणार आहे. या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी आणि या लोकार्पण सोहळ्याला मोठ्या संख्येने शिवप्रेमी नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन आमदार सुहास कांदे आणि अंजुम कांदे यांनी केले. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी आम्रपाली वाघ.